बघा, एक्स अधिक एक छेद एक्स बराबर बारा तो एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग का मान ज्ञात कीजिए. प्रश्न विस्तार सूत्रे या घटकावर आधारित सोडवत असताना आम्ही एक सूत्र अभ्यासलं, जसं की कंस कंसामध्ये ए अधिक बी चा कंसामध्ये ए अधिक बी आणि कंसाचा वर्ग असेल तर प्रस्तुत सूत्राचा विस्तार कसा होतो की ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग याप्रमाणे होतो. हे आम्ही इयत्ता आठवीमध्ये विस्तार सूत्रे या प्रकरणात अभ्यासले. लक्ष द्या. मग आता हे जे दर्शवलं हे दोन पद म्हणजे हा ए आणि हा बी आहे. लक्ष द्या, हा जे इथं कंसामध्ये ए बी आहे ना, या पदावलीमध्ये बी कोणता, तर ए म्हणजे एक्स आणि बी म्हणजे काय सर, तर एक छेद एक्स. आता या सूत्राचा हा जसा विस्तार झाला याप्रमाणे प्रस्तुत हे जे पद आहे एक्स अधिक एक छेद एक्स बराबर बारा याला या पद्धतीनं प्रथमतः मांडा. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल, जसं की एक्स अधिक एक छेद एक्स आणि इथं कंसाचा वर्ग करायचा, समोर जे बारा दर्शवले या बाराचा सुद्धा वर्ग करायचा. उत्तराप्रत पावलं टाकायची म्हणून अशा पद्धतीची ही समीकरण स्वरूप योजना. आता या सूत्राचा विस्तार याप्रमाणे ए म्हणजे एक्स, बी म्हणजे एक छेद एक्स, म्हणजे एक्स वर्ग अधिक दोन गुणिला एक्स गुणिला एक छेद एक्स अधिक एक छेद एक्स कंसाचा वर्ग, हा बी आहे एक छेद एक्स. ए कोणता आहे, एक्स आहे, म्हणजे ए चा वर्ग म्हणजे एक्स चा वर्ग, दोन ए बी म्हणजे इथं दोन ए आणि बी, हा आहे ए एक्स बी एक छेद एक्स, या सर्वांचा हा गुणाकार. परत बी चा वर्ग, बी कोणता एक छेद एक्स त्याचा वर्ग. समोर या बाराचा सुद्धा वर्ग करायचा, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. लेकरांनो इथं एक्स एक्स खलास होतात. बघा, एक्स वर्ग अधिक दोन अधिक इकडं एक छेद म्हणजे एकचा वर्ग एक, लक्षात आलं तुमच्या? एक छेद कंसामध्ये एक छेद एक्सचा वर्ग म्हणजे एकचा वर्ग आणि एक्सचा सुद्धा वर्ग. याची सोडवण कशी? एकचा वर्ग एक, एक्सचा वर्ग एक्स वर्ग, समोर एकशे चौवेचाळीस. लेकरांनो लक्ष द्या. आता बघा, आपल्याला विचारलं काय? एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग याच याचं मूल्य काय? लक्ष द्या. एक्स वर्ग अधिक एक छेदस्थानी एक्स वर्ग बराबर एकशे चौवेचाळीस कडे जाताना दोन वजा स्वरूपात एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग बराबर एकशे बेचाळीस हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, आपण कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे मी वेळोवेळी अपलोड केलेले प्रश्न त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. शक्य झालं ग्रुपमध्ये ॲड व्हा. त्याचे फायदे असे की तुम्हाला दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाचे हकदार बनाल. ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.